माऊली ज्ञानदेवी रचिला पाया तुका झाला से कळस. खऱ्या अर्थानं जगतगुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आगमन अगदी काही वेळातच होणार आहे आणि हे आगमन ज्या ठिकाणी होणार आहे ते म्हणजे पालखी तळ. आणि या पालखी तळाकडे आपण जाऊया. खरं तर अनेक भक्तगण उभ्या महाराष्ट्रातून या ठिकाणी येत असतात आणि नतमस्तक होतात. पण पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेत असताना तुकोबारायाच्या पालखी समवेत हजारो लाखो भाविक भक्त एकवटलेले असतात आणि ते भाविक भक्त आल्यानंतर पंढरपूर नगरीमध्ये अर्थातच या वाखरी परिसरामध्ये या भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी तुकोबारायांची पालखीचं आगमन झाल्यानंतर पादुका दर्शनासाठी ठेवली जाते. पादुका दर्शन घेत असताना या परिसरातून अनुगा महाराष्ट्रातून सर्व भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात. त्याची ओढ प्रत्येकाला लागलेली आहे. भेटी लागे जीवा लागलीची ओढ. खऱ्या अर्थानं ती ओढ आता पूर्ण होणार आणि पंढरीच्या पांडुरंगाकडे आल्यानंतर प्रत्येकाला जी इच्छा, मनोकामना, सदिच्छा आहे ती सगळी पूर्ण होणार. याकरिता भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अजूनही पण संध्याकाळी या समोरच आपण पाहतो की समोरच्या बाजूला संत ज्ञानेश्वर माऊलींचा पादुका अर्थातच त्या पालखीचं आयोजन आणि त्यांचं आगमन होईल. या ठिकाणी तुकोबारायांची पालखी, हे सगळं भक्तिमय वातावरण अगदी थोड्या काळामध्ये तयार होईल. उद्या, परवा आणि तेरवा अशा तीन दिवस किंवा मी तर म्हणेल हा आठ दिवसाचा सोहळा यानंतरचा या पंढरीच्या अलंकापुरी नगरीमध्ये उमलला जाणार आहे. रामकृष्ण हरी या जपानं प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक भाविक या ठिकाणी आपलं मन मोकळं करणार आहे. खऱ्या अर्थाने जीवनामध्ये दुसरं काही नसतं, परमेश्वराचं नामस्मरण हेच खरं जीवन असतं. अनेक माऊली या ठिकाणी उपस्थित आहेत. बऱ्याचशा माऊली माऊली आपण कुठून आलात?
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. आपण कुठून आलात?
आम्ही आमच्या लेंगरे दिंडीवरून आलो.
बर, किती?
आम्ही आमचे गाव लेंगरे, सांगली जिल्हा, खानापूर ता- हा, सांगली जिल्हा, खानापूर तालुका, तिथून आम्ही आलेलो आहे.
सांगली जिल्ह्यातून आलात. बर, आता किती वाजता तुम्ही इथे पोहोचलात?
आम्ही आता आमची दिंडी येणार आहे, पुढे आलो आम्ही.
तुम्ही पुढे आलात, अजून दिंडी येते आहे,
हा, कारण आणि थोडीशी सेवा करावी लागते ना दिंडीची बी.
तुम्ही सेवा करता.
हा, बा
आता तुम्ही सगळे महिला मंडळ त्या गावातनच आलेत का वेगवेगळ्या गावात?
नाही, वेगवेगळ्या गावातून आलो.
नाही, वेगवेगळ्या गावात. आता किती दिवस तुम्ही इथे थांबणार?
आम्ही आता न- आठ दोन दिवस आहे, उद्या जाणार आम्ही वाखरी.
दोन दिवस थांबणार. उद्या जाणार वाखरीवरून.
हा, पंढरपूरला आमचे दोन दिवस असतात.
प्रत्येक वर्षी येता माऊली?
हा, प्रत्येक वर्षी
एक वेगळं समाधान प्राप्त होतं.
समाधान वाटतं आणि आनंद वाटतो.
देव खूप आनंद मिळतो.
बरेच वेळ झाला आम्ही इथे आलोय.
वाट पाहतोय कधी एकदा पादुका येत आहेत.
नाही, आणि आम्ही त्यासाठी बसलो आणि आम्ही अभंग म्हटलो. इथं आल्यानंतर आम्ही अभंग म्हटलो, बरेच अभंग म्हटलो, कारण आम्हाला इथं जाऊ वाटेना.
अभंग देखील म्हण
आनंद वाट ओढ लागली, भेटीची ओढ लागली, लागलीशी आस.
ओढ लागलेली आहे तुम्हाला येण्याची, भेटीची ओढ खरी खऱ्या अर्थाने लागली असं ही आज तुमची आता पूर्ण होणार.
हम्म.
आणि खरं तर पांडुरंगाचं दर्शन देखील या धर्तीमध्ये आलो, या धर्तीमध्ये आपण आलोत ना, ते झाल्यासारखं असतं. प्रदक्षिणा मार्ग असतो किंवा मुखदर्शन असतं किंवा काही नंबर लावून दर्शन घेतात, ह्या सगळ्या दर्शनाचा एकच अर्थ आहे, मोठ्या श्रद्धेने आम्ही आलोय, आमच्या दर्शनाचा स्वीकार कर. किंवा आमच्या आम्ही पुणे जिल्ह्यातनं आमची देखील महाराष्ट्रामध्ये या वारी संदर्भात काही गोष्टी आम्ही समाजापर्यंत पोहोचवतो.
तुम्ही कुठून आला मग?
आणि आमचा चॅनल आहे कराळे पाटील बोंबिवलीकर, या चॅनलवर तुम्हाला युट्यूबवर पाहायला मिळेल, सबस्क्राईब करा, त्या ठिकाणी पाहू शकता. आणि खऱ्या अर्थानं या वारीमध्ये आपण सगळे जर सहभागी होतात ना, याचा आनंद वेगळा आहे.
शिरा शिराचं सांगा की
असाच आनंद पुढच्या काळात देखील आपण घेऊया. आणि आपणाला पुन्हा एकदा परमेश्वराच्या कृपेनं उदंड आयुष्य, चांगला आरोग्य लाभो, आरोग्य लाभो अशा प्रकारच्या शुभकामना या ठिकाणी माऊलींच्या चरणी, तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना करूया. आणि आपणाला रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आम्ही बत्तीस.